नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण संच मान्यता पोर्टलवर आपला जर पासवर्ड आपण विसरलेला असाल तर तो आपण रिसेट कसा करायचा याची लाईव्ह डेमोसहित माहिती बघितलेली आहे. आणि लगेचच आता आपण या व्हिडिओमध्ये संच मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीसची आपण फॉरवर्ड कशी करायची याची माहिती डेमोसहित बघणार आहोत. तर मित्रांनो, संच मान्यता फॉरवर्ड करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना आहे शिक्षण विभागाच्या, त्यासुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आणि संच मान्यता जे फॉरवर्ड आपल्याला करायची आहे किंवा जी पूर्ण करायची आहे ती आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. मित्रांनो, आपल्याला दोन पोर्टलवर काम करायचं आहे, एक स्टुडंट पोर्टल असणार आहे आणि एक स्कूल पोर्टल असणार आहे आणि मोबाईलवरून अगदी सहजपणे हे काम होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे, संच मान्यता सन दोन हजार तेवीस चोवीस करिता कशी पूर्ण करावी याचा लाईव्ह डेमो मोबाईलवरून जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि इथे आपल्याला ही जी साईट आहे education dot Maharashtra dot government dot in यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण संच मान्यता पोर्टलवर आपला पासवर्ड रिसेट केला तेव्हा आपण ही माहिती बघितलेली होती. तर बघा, यावर मी आता क्लिक करून घेतो. इथे क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. सरळची हे वेबसाईट आहे आणि यामध्ये आपल्याला नऊ पोर्टलची माहिती दिसणार आहे. तर बघा, नऊ टॅब इथे आहे आणि यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला संच मान्यता टॅबवर जायचं आहे. तर संच मान्यता टॅबवर जाण्यासाठी त्यावर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, एक नवीन इंटरफेस संच मान्यताचा आपल्या समोर येणार आहे अशा पद्धतीचा. तर मित्रांनो, यावर आपण लॉग इन करण्यापूर्वी बघा इथे काही सूचना दिलेल्या आहे, त्या अगोदर आपण पाहून घेऊ. तर बघा, इथे स्पष्ट लिहिलेलं आहे, सरळ प्रणाली स्टुडंट पोर्टलमध्ये दिनांक तीस अकरा दोन हजार बावीस रोजी पटावर असलेल्या विद्यार्थ्यापैकी आधार क्रमांक वैध म्हणजे व्हॅलिड असलेल्या शाळांची सन दोन हजार ते बावीस तेवीस ची संच मान्यता अंतिम करण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, संच मान्यता करताना आपणाला संच मान्यता जे टॅब आहे यावरून संच मान्यता करावी लागते आणि स्टुडंट पोर्टलवरून ती विद्यार्थ्यांची जी माहिती आहे ती फॉरवर्ड करावी लागते पटसंख्येची. तर आता आपणाला इथे जी सूचना दिलेली आहे यानुसार जर आपल्या शाळेच्या आधारची जी माहिती आहे ती जर व्हॅलिड असेल तर आपल्याला ती करावी लागणार नाही. आता आपण ही संच मान्यता इथे आपण लॉग इन करणार आहोत. काल कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे, इथे जर आपला पासवर्ड जर आपण विसरलेला असाल तर तो रिसेट कसा करायचा. तर बघा, आता मी इथे अगोदर लॉग इन करून घेतो आणि लॉग इन केल्यानंतर इथची जी संच मान्यता असणार आहे ती आपण पूर्ण करून घेणार आहोत. तर आता मी I D password टाकलेला आहे, कॅप्चा टाकून ती लॉग इन करणार आहे.
तर मित्रांनो बघा, मी इथे I D password टाकून कॅप्चा टाकून घेतलेला आहे. लॉग इनच्या बटनवर मी क्लिक करतो. क्लिक केल्याबरोबर इथे आता लॉग इन झालेला आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर बघा, इथे एक सूचना आलेली आहे, ती सूचना सुद्धा आपण पूर्णपणे वाचून घ्यायची आहे. तर बघा, education dot Maharashtra dot government dot in says सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेसाठी दिनांक एक दहा दोन हजार तेवीस रोजी कार्यरत मान्यताप्राप्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती संच मान्यता लॉग इन वरून वर्किंग पोस्ट या मेनूमध्ये वर्किंग स्टाफ टीचिंग क्लिक करून योग्य अनुदान प्रकारानुसार कार्यरत शिक्षक संवर्गाची पदाची माहिती नोंद करून अपडेट व फायनलाइज पूर्ण करून त्यानंतरच वर्किंग स्टाफ नॉन टीचिंग ची नोंद पूर्ण करावी. तर अशा पद्धतीची ही सूचना आहे आणि ही सूचना वाचून झाल्यानंतर आपण याला ओके करायचं आहे आणि समोरची स्टेप येणार आहे. तर बघा, आता इथे आपण आपल्या मोबाईलवरून करतो मित्रांनो, त्यामुळे हे अशा पद्धतीचं दिसणार आहे. इथे शाळेचं नाव आपल्याला दिसणार आहे वर आणि अशा पद्धतीचा इंटरफेस इथे दिसणार आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, इथे आपल्याला जे वर्किंग पोस्ट आहे वर बघा तीन टॅब आपल्याला दिसणार आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. पहिले जे टॅब आहे होमचे आहे, नंतर स्कूल इन्फॉर्मेशन आणि वर्किंग पोस्ट. तर यामध्ये आपल्याला वर्किंग पोस्टवर क्लिक करायचं आहे. वर्किंग पोस्टवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला वर्किंग स्टाफ टीचिंग याची माहिती भरायची आहे आणि त्यानंतर वर्किंग स्टाफ नॉन टीचिंग. तर मित्रांनो, आपल्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे त्यामध्ये आपल्याला वर्किंग स्टाफ टीचिंगच असते. Non staff staff non teaching जे कर्मचारी असतात, शिपाई वगैरे, ते नसतातच, परंतु आपल्याला ती सुद्धा माहिती भरून सेव्ह आणि फायनलाइज करायची आहे. तर बघा, आपण एक एक आता करणार आहोत. तर बघा, वर्किंग स्टाफ टीचिंगवर मी क्लिक करून घेतो. त्यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. तर बघा, इथे सुद्धा एक सूचना दिलेली आहे, ती सूचना वाचून आपल्याला ते त्या पद्धतीने ते काम करायचं आहे. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला इथे माहिती भरताना बघा, इथे आपल्याला जे वर मीडियम आहे इथे सिलेक्ट ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तिथे मराठी आलेलं आहे. आपल्या शाळेचं जे काही माध्यम असेल ते येणार आहे. तर बघा, इथे मराठीवर मी क्लिक करून घेतो. त्यानंतर हे आता एडिटेबल झालेलं आहे, म्हणजे इथे बघा माहिती भरण्यासाठी हे आलेलं आहे इथे. तर आता इथे आपल्याला माहिती भरून घ्यायची आहे. तर इथे आता मी माझ्या शाळेची जे काही माहिती आहे ती भरून घेणार आहे. तर हेडमास्टरचं पद नाही आहे कारण छोटी शाळा आहे. तर अंडर ग्रॅज्युएट टीचर स्टाफ एक ते पाच साठी, तर यामध्ये मी दोन टाकून घेणार आहे. तर इथे आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे आणि इकडे टोटलमध्ये सुद्धा ते आपोआपच येणार आहे क्लिक केल्याबरोबर. तर बघा, आता ही माहिती भरून झालेली आहे. इथे काही जास्त माहिती भरायची नाही आहे, एवढीच माहिती आहे, कारण हे शिक्षकांची माहिती आहे, इथे शिक्षक संख्या आहे. आता माहिती भरल्यानंतर आपल्याला बघा वर अपडेटचं आणि फायनलाइजचं ऑप्शन आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथून अपडेट करून घ्यायची आहे ही माहिती. तर बघा, मी आता याला अपडेट करतो. अपडेटवर क्लिक केल्याबरोबर ही माहिती आता अपडेट होणार आहे. तर बघा, डाटा अपडेटेड सक्सेसफुली असं तिथे लिहून येणार आहे आपल्यासमोर हिरव्या पट्टीमध्ये. तर डाटा अपडेट झालेला आहे. आता आपल्याला मित्रांनो काय करायचं आहे, इथे आपले आपली वर्किंग पोस्टची माहिती जी आहे ते आपण अपडेट केलेली आहे.
बघा, फायनलाइज जे.
आता आपण तिथे वर्किंग नॉन स्टॉप जे आहे त्यावर आपण क्लिक करून ती माहिती सुद्धा इथे भरून घेणार आहोत. तर बघा, इथे अशा पद्धतीचं येणार आहे. आता आपली जिल्हा परिषदची छोटी शाळा असेल तर इथे जे काही आहे, जसं सुपरिटेंडंट आहे, हेड क्लर्क आहे, हे काहीच नसणार आहे तिथे. तर मित्रांनो बघा, इथे आता आपण वर्किंग नॉन टीचिंग स्टाफची जी माहिती आहे हे सुद्धा आपल्याला जरी आपल्याकडे नसेल तरी आपल्याला इथे सर्व झिरो झिरो करून ती माहिती पूर्ण करून घ्यायची आहे. तर बघा, मी आता ते पूर्ण झिरो करून घेतो. आपल्याकडे जर आपण प्रायव्हेट शाळा असेल किंवा मोठी शाळा असेल आणि आपल्याकडे यापैकी जर काही पदे असेल तर ते आपल्याला भरून घ्यायचे आहे. तर बघा, माझी जिल्हा परिषदची छोटी शाळा एक ते चारची, त्यामुळे माझ्याकडे इथले कुठलेच पद नाही आहे, त्यामुळे मी सर्व झिरो करून घेतो. तर मित्रांनो बघा, इथे मी संपूर्ण माहिती ही झिरो झिरो करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही सुद्धा माहिती अपडेट करून घ्यायची आहे. तर बघा, वर अपडेटचं जे ऑप्शन आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर मी आता क्लिक करून घेतो आणि इथे क्लिक केल्यानंतर ही जी माहिती आहे ही अपडेट होणार आहे. तर बघा, आपल्याकडे तिथे डाटा अपडेटेड सक्सेसफुली असं आलेला आहे, म्हणजे आपला हा जो डाटा आहे हा सुद्धा अपडेटेड झालेला आहे. आता मित्रांनो आपल्याला आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला हा जो डाटा आपण अपडेट केलेला आहे याला फायनलाइज करायचा आहे. तर बघा, फायनलाइज करण्यासाठी आपण फायनलाइजच्या बटनवर क्लिक करणार आहोत. इथे आपण क्लिक केल्यानंतर ही जी माहिती आहे ही फायनलाइज होणार आहे. तर बघा, education Maharashtra dot government dot in says do you really want to finalize, तर याला आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर हा जो डाटा आहे हा फायनलाइज होणार आहे. तर बघा, इथे डाटा is finalise असा आलेला आहे, याचा स्क्रीनशॉट आपण काढून ठेवणार आहोत. आणि त्यानंतर बघा, इथे जे या अगोदर आपण जे वर्किंग स्टॉपची माहिती भरली, तर बघा आता इथे नॉन टीचिंग स्टॉपची जी माहिती आहे ती आपण फायनलाइज झालेली आहे, त्यामुळे इथे हिरव्या रंगामध्ये ती पट्टी आलेली आहे. वर्किंग स्टॉप टीचिंगची माहिती अजूनपर्यंत आपण फायनलाइज केलेली नाही. आता त्यावर पुन्हा मी क्लिक करून घेणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथे आपण ती माहिती भरलेली आहे. तर इथे आपण अगोदर सिलेक्ट मीडियम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा जो डाटा आहे हा भरलेला आहे, आपला अपडेट केलेला आहे. आपण आता फक्त याला फायनलाइज करायचं आहे. तर फायनलाइज करण्यासाठी फायनलाइजच्या बटनवर आपण पुन्हा क्लिक करणार आहोत आणि इथे बघा पुन्हा तो मेसेज आलेला आहे, कन्फर्मेशनचा असणार आहे, do you really want to finalize, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर इथे बघा आता हा जो डाटा आहे हा सुद्धा फायनलाइज झालेला आहे, म्हणजे आपलं इथचं काम झालेलं आहे मित्रांनो. आणि आता आपल्याला इथून आपण बॅक जाणार आहोत आणि बॅक गेल्यानंतर बघा हे जे मेन पोर्टल आहे सरलचं, यावर पुन्हा आपण आपण पुन्हा एकदा संच मान्यता पोर्टलवर आलेलो आहोत. आणि इथे बघा, मगाशी मी आपल्याला सांगितलेलं होतं, यामध्ये बघा एक स्पष्ट सूचना लिहिलेली आहे. सरल प्रणाली स्टुडंट पोर्टलमध्ये दिनांक तीस अकरा दोन हजार बावीस रोज पट्टावर असलेल्या विद्यार्थ्यांपैकी आधार क्रमांक व्हॅलिड असलेल्या शाळांची सन दोन हजार बावीस तेवीस ची संच मान्यता अंतिम करण्यात आलेली आहे. तर स्पष्ट सूचना लिहिलेली आहे, त्यामुळे आपल्याला इथे काही करायची गरज नाही जर आपली आधारची जर माहिती व्हॅलिड असेल तर. तर तरी पण आपण स्टुडंट पोर्टलवर जाऊन मी आपल्याला दाखवणार आहे, तिथे जर आपली आधारची माहिती जर व्हॅलिड नसेल तर आपल्याला तिथे ती माहिती अगोदर व्हॅलिड करून घ्यायची आहे. तर बघा, आता आपण इथून स्टुडंट पोर्टलवर जाणार आहोत आणि तिथे नेमकं काय आहे ते मी आपल्याला दाखवणार आहे.
तर मित्रांनो बघा, इथे स्टुडंट पोर्टलवर मी आलेलो आहो आणि इथे मी एक शाळा आपल्याला लॉग इन करून हे आहे सरळचं स्टुडंट पोर्टल आणि यावर आपल्याला आपली जी संच मान्यता असणार आहे ते फॉरवर्ड करायची असते.
मित्रांनो, बघा हे होणार.
परंतु ज्यांचे आधार व्हॅलिड झालेले आहे त्यांची ऑलरेडी फायनलाइज तिकडूनच जे संच मान्यता आहे ते फॉरवर्ड झालेली आहे. तर बघा, इथे संच मान्यतेचा आपल्याला एक टॅब मिळणार आहे संच मान्यता म्हणून. यामध्ये एक ते दहा अकॅडमिक इयर वाईज म्हणून आहे. यावर आपण जर क्लिक केलं तर इथे आपल्याला तो डाटा दिसणार आहे. इथे आपल्याला अकॅडमिक इयर इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. दोन हजार तेवीस चोवीस मी करून घेतो, गो करतो. गो केल्यानंतर बघा एक डाटा आपल्या समोर येणार आहे अशा पद्धतीचा. जर मित्रांनो आपली ही जर जी संच मान्यता आहे स्टुडंट पोर्टलवरची ही जर फॉरवर्ड झालेली असेल तर आपल्याला इथे लिहून असते एच एम फॉरवर्डेड ऑन वीस तीन दोन हजार चोवीस, म्हणजे ही संच मान्यता जी आहे ते ऑलरेडी फॉरवर्ड झालेली आहे. पेंडिंग फॉर अप्रुव्हल क्लस्टर म्हणजे केंद्र प्रमुख लॉग इनवर ही गेलेली आहे. तर ऑलरेडी संच मान्यता इच्छी झालेली आहे, त्यामुळे आपल्याला इथे काहीच करायचं नाही आहे. जर झाली नसेल तर बघा रिपोर्टमध्ये आपल्याला आपलं जे आधार स्टेटस आहे ते पाहून घ्यायचं आहे. यामध्ये जर संपूर्ण विद्यार्थ्याची जर आधार व्हॅलिड झालेले असतील तर ती ऑलरेडी फायनलाइज झालेली आहे किंवा फॉरवर्ड झालेली आहे संच मान्यता. तर या शाळेची ऑलरेडी फायनलाइज आहे किंवा फॉरवर्ड झालेली आहे, त्यामुळे इथे काहीच करण्याची गरज नाही. आणि मित्रांनो बहुतेक शाळेची ही ऑलरेडी फॉरवर्ड झालेली आहे, त्यामुळे आपल्याला स्टुडंट पोर्टलवर तेवढं काही करायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला जे संच मान्यता पोर्टल आहे त्यावरून आपल्याला आपलं जे संच मान्यता आहे ती फक्त तिकडून फॉरवर्ड करून घ्यायची आहे. आणि ती कशी करायची, अपडेट आणि फायनलाइज कशी करायची याची माहिती आपण लाईव्ह डेमोसहित बघितलेली आहे. आणि अपेक्षा आहे मित्रांनो आपल्याला ही जी माहिती आहे ही समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण इथे जाणून घेतलेला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस करिता जी संच मान्यता आहे ती आपण फॉरवर्ड कशी करायची मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.